जाधव कुटुंबियांनी कष्टातून उभारलेल्या नवीन वास्तूचा शिवधर्म पद्धतीने करण्यात आला गृहप्रवेश. नांदेड शहरालगत असलेल्या सांगवी बुद्रुक भागातील गोपाळनगर येथे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सौ वंदना व शिवश्री गुणवंतराव जाधव पाटील यांनी अतिशय कष्टातून उभारलेल्या नवीन वास्तूचा गृहप्रवेश सोहळा हा शिवधर्म पद्धतीनुसार मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रथमतः जाधव पाटील कुटुंबियातील ज्येष्ठ मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा शिवधर्म पद्धतीने गृहप्रवेश करण्यात आला. यावेळी जिजाऊ वंदना तसेच अभंग शतक वाचन करून गृहप्रवेश सोहळा साजरा झाला. हा पवित्र दिवस असून कर्मकांडामध्ये बुडालेल्या बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी अनेक साधू संतांनी आपलं जे आयुष्य झिजवलं त्यामध्ये एक मौलाचा दगड म्हणून जाधव परिवाराच्या वतीने हे नवं पाऊल टाकण्यात आलं. त्याबद्दल मी जाधव कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या घरामध्ये विचारांची परंपरा चालत असते त्या घरामध्ये उच्च विद्याविभूषित अधिकारी निर्माण होऊ शकतात. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणून जाधव कुटुंबातील एक मुलगी सी ए सारखी अत्यंत कठीण परीक्षा उत्तीर्ण होऊन एका वेगळ्या क्षेत्रात पाऊल टाकले आहे. कुठल्याही प्रकारचा बडेजावपणा न करता शिवधर्म वारकरी पद्धतीने अत्यंत साध्या आणि सोपा गृहप्रवेश करून जाधव कुटुंबियांनी एक दिशादर्शक पाऊल टाकले असल्याची प्रतिक्रिया यावेळी शिवव्याख्याते बाबुराव महाराज बारुळकर यांनी दिली. जाधव कुटुंबियांनी अतिशय कष्टातून उभारलेल्या शिवधर्मानुसार गृहप्रवेश केलेल्या सोहळ्याला त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक, शेजारी यांनी यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवधर्माचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी नातेवाईक, मित्रमंडळी तसेच शेजारी मंडळींना रिटर्न गिफ्ट म्हणून जाधव कुटुंबियांनी शिवचरित्र ही पुस्तिका यावेळी त्यांना दिली. हा आगळा वेगळा गृहप्रवेश सोहळा जाधव कुटुंबियांनी पार पाडल्याबद्दल समाजामध्ये आपल्या माध्यमातून एक चांगला संदेश दिल्याबद्दल सर्व स्तरांमधून त्यांचे स्वागत केले जात आहे. यावेळी या गृहप्रवेश सोहळ्याला सुभाषराव जाधव, रेखाताई चव्हाण, प्रेमराज कोकाटे, व्यंकटी कोकाटे, बाबूराव जाधव, मुंजाजी जाधव, सतीश नरवाडे, डॉक्टर संतोष माने यांच्यासह इतर अनेक मंडळींची या गृहप्रवेश सोहळ्याला उपस्थिती होती.
हा एक एवढा पवित्र दिवस आहे कर्मकांडामध्ये बुडालेल्या बहुजन समाजाला या ठिकाणी मुक्त करण्यासाठी अनेक साधू संतांनी आपलं जे आयुष्य झिजवलं, त्यामध्ये एक मैलाचा दगड म्हणून जाधव परिवाराच्या वतीनं हे नवं पाऊल टाकण्यात आलं. त्याबद्दल मी माझ्या माझ्या मनापासून त्या त्या ठिकाणी एक अभिनंदन करतो. कारण का परिणाम काय असतो, ज्या घरामध्ये विचाराची परंपरा चालत असते त्या घरामध्ये उच्च विद्याविभूषित अधिकारी निर्माण होऊ शकतात. आणि त्यांचंच उत्तम उदाहरण म्हणून आज त्यांची मुलगी जे सी ए सारखी अत्यंत कठीण परीक्षा त्या ठिकाणी उत्तीर्ण होऊन एक वेगळ्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं, याचं कारणच म्हणजे कर्मकांड मुक्त जीवन ज्या वेळेला समाज जगतो त्यावेळेला अशी फळं त्या समाजाच्या वाट्याला येत असतात. आणि म्हणून मला अतिशय आनंद होतो की एक कुठलाही बडेजावपणा न करता साध्या साध्या पद्धतीनं, वारकरी पद्धतीनं, शिवधर्म पद्धतीनं अत्यंत सोपं आणि सरळ अशा प्रकारचा जे गृहप्रवेशाचा कार्यक्रम ठेवलाय त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी या परिवाराचं एक दिशादर्शक असं पाऊल पडलंय असं मला वाटते आहे.
आजचा प्रसंग हा आमच्या जाधव कुटुंबातील अतिशय महत्त्वाचा असा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमचे पुतणे श्री ज्ञानेश्वरराव बाबूराव जाधव पाटील यांनी त्या नांदेड शहरामध्ये अतिशय सुंदर असं घर बांधलं आणि त्या घराच्या आज उद्दीपन चालू आहे. श्री बिरोळकर महाराज यांच्या या सुंदर प्रवचनातून या ठिकाणी नुकतंच उद्घाटन झालं आणि मानवाला अन्न, वस्त्र, निवारा हे अतिशय आवश्यक आहे. हा निसर्गाचा नियम आहे. कावळा चिमणी घर बांधते आपल्यासाठी, आपण तर माणसंच हो, परंतु अतिशय कष्टातून शिक्षण घेऊन त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून कसल्याही प्रकारची कोणाच्या मदतीची अपेक्षा न करता त्यांनी हे एवढं उभं केलं, त्याचा आम्हाला कुटुंबाचे प्रमुख म्हणून सार्थ अभिमान आहे. आमचे दादा श्री बाबुराव पाटील हे अतिशय कमी शाळा शिकून त्यांनी मुलांना शिकवलं, हे आपल्या समाजासाठी आणि परिवारासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तसंच आमच्या ज्ञानेश्वररावांनी सुद्धा मुलं मुली शिकवले, सर्वांना मोठं केलं आणि आज ते समाजामध्ये स्वतःच्या पायावर ठामपणाने उभी आहेत. एवढंच या ठिकाणी त्यांना वास्तुशांती निमित्त शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी जाधव परिवाराला मानाचा जय जिजाऊ जय शिवराय करतो, कारण त्यांच्या आजचं जे कार्य आहे ते खरोखरच म्हणजे समाजानं काहीतरी घेण्याजोगतं आहे. त्यांनी हा जो कार्यक्रम ठेवला वा जो गृहप्रवेशाचा, जे की शिवधर्म पद्धतीने ठेवला, ज्याची काळाची गरज आहे आज, आणि ते काळाची गरज ओळखून त्यांनी कर्मकांडात न पडता आपले जे विचार आहेत समाजापर्यंत कसे पोहोचतील यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांच्या प्रयत्नाची पराकाष्ठा म्हणजे त्यांनी आजचा हा कार्यक्रम बारुळकर महाराजांच्या उपस्थितीमध्ये शिवधर्म पद्धतीने साजरा केला. त्यांच्या या गृहप्रवेशाला मी माझ्या परिवाराच्या वतीने आमच्या सर्व सांगवी परिसरातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने अ, अभिनंदन करतो, शिवशुभेच्छा देतो आणि यांची अशीच ही प्रगती आहे ते होत राहो ही मा जिजाऊ चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, अ, जय जिजाऊ, जय शिवराय. आज पाच दिनांक पाच फेब्रुवारी, अ, आज आमच्या इथे गृहप्रवेश सोहळा होता. त्या सोहळ्यात अ, बारुळकर महाराज अ, यांनी आमचा प्रयत्न अगदी सफलरित्या पार केला, जिथे आम्ही पहिले रिबीन अ, कापली आणि त्याच्यानंतर गृहप्रवेश सोहळ्यात जिजाऊ वंदना करून व अभंग शतक वाचून हा आमचा गृहप्रवेश जो आहे तो अ, अत्यंत अ, चांगल्या प्रकारे पार पडला.